ग्यानबा उर्फ गोट्या गित्ते, परळीकरांना हे नाव नवं नाहीये. वाल्मिक कराडचा राईट हँड म्हणूनही या गोट्या गित्तेचं नाव परळी आणि बीडमध्ये घेतलं जातं. अचानक हा गोट्या गित्ते चर्चेत कसा आला आणि खंडणी, धमकी, हाफ मर्डर, आंतरराज्य शस्त्र विक्री करणं, हायएंड बंदुकांची विक्री करणं, परळी आणि बीडच्या पोराटोरांच्या कमरेला बंदुका अडकवण्याचं श्रेय असणाऱ्या या गोट्या गित्तेला पोलीस साधी अटकही का करू शकत नाहीयेत? वाल्मिक कराडला पोलीस बीडला घेऊन येत होते तेव्हा पोलिसांच्या ताफ्यात चालणारा गोट्या गित्ते, विठ्ठल अण्णा आमचं दैवत असं सांगणारा गोट्या गित्ते, पोलिसांच्या ताफ्याला मार्गदर्शन करणारा गोट्या गित्ते, म्हणजे कितीही गुन्हे केले तरी गोट्या गित्ते कायमच पोलिसांच्या नजरेसमोर राहणार. परळीत इतक्या खुलेआमपणे गुन्हे करणारा गोट्या गित्ते, इतकी जर का त्यांची ओळख तुमच्या लेखी असेल तर चुकताय. आता इतके गुन्हे करूनही गोट्या गित्ते जेल बाहेर कसा, असा जो प्रश्न तुम्हाला भेडसावतोय तसाच तो आम्हालाही. आज गोट्या गित्ते नेमका कोण आणि त्याच्या केसालाही पोलीस का हात लावू शकत नाहीत यावरती आपण बोलणार आहोत. मात्र त्यापूर्वी चॅनलवरती नवे असाल तर कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. सदैव सोबत अण्णा माझा विठ्ठल अशा आशयाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती आला आणि गोट्या गित्ते हे नाव व्हायरल झालं. तसा तो व्हायरस आहे आणि त्यामुळेच तो व्हायरल झालाय. आता गोट्या गित्ते हा आणखी एक व्हायरस परळीत वावरतोय. म्हणजे ही वाल्मिक कराडची पिलावळ किती खोलवर हातपाय पसरून आहे ते पहा. नुसत्या इंस्टाग्रामच्या त्या पोस्टवर किती जणांनी वाल्मिक कराडला आपलं दैवत मानलंय ते पहा. म्हणजे गुन्हेगारीची ही विषवल्ली कुठवर फोफावली आहे आणि त्याला आळा घालण्यासाठी पोलीस आणि प्रशासन किंवा राज्य सरकारला हे सारं किती खोलवर खणावं लागणार आहे हेही पहा. आता गोट्या गित्तेच्या पराक्रमाचे कित्ते मी तुमच्यासमोर मांडतोय. पहा कोण आहे गोट्या गित्ते. नाव ग्यानबा उर्फ गोट्या गित्ते, वाल्मिक कराडचा राईट हँड. दोन हजार आठ मार्च संत तुकोबारायांचा चांदीचा मुखवटा चोरणारा चोर, परभणीत चोरी घरफोडी करणारा आणि पोलिसांच्या अटकेतून पळ काढणारा, रेणापूर आणि लातूरमध्ये चोरी आणि घरफोडीचे गुन्हे आपल्या अंगावरती मिरवणारा, दोन हजार आठ साली बीडच्या केजमध्ये दरोडा आणि खून करणारा, परळी शहर आणि ग्रामीण पोलिसात चोरी आणि घरफोडीचे गुन्हे दाखल असणारा, आंतरराज्य शस्त्र विक्री प्रकरणात प्रमुख आरोपी असणारा, दोन हजार सोळा सतरामध्ये तडीपारीची शिक्षा झालेला गुन्हेगार. आता हे असे गुन्हे, इतके भयंकर गुन्हे करणारा गोट्या गित्ते नेमका पोलिसांच्या ताब्यात का नाही असा प्रश्न या निमित्ताने तुम्हाला पडला असेल, पण त्याचं उत्तर मी सुरुवातीलाच, या व्हिडिओच्या सुरुवातीलाच अगदी तुम्हाला मी दिलेलं आहे, तरी पण सांगतो. बीड आणि परळी शहरातला आका म्हणजे वाल्मिक कराडची ही पिलावळ. घरगडी असणारा वाल्मिक कराड पंधराशे कोटींचा मालक होऊ शकतो हे तिथल्या तरुणांनी पाहिलं. मग वाल्मिक कराडचा वाल्मिक अण्णा झाला. मग त्याच अण्णांनी राख आणि वाळू यांच्या माध्यमातनं कसा पैसा सॉरी कसा वारेमाप पैसा उभा केला जाऊ शकतो याचे धडे या होतकरू तरुणांनी दिले. मग या तरुणांनीही आपल्या अण्णांनी दिलेले धडे अत्यंत उत्तम पद्धतीने गिरवले.
ज्या अण्णांनी रोजगार दिला, ज्यांच्यामुळे बुडाखाली गाडी आली, कमरेला घोडा आला, हातात गळ्यात सोनं आलं, त्या अण्णांना मग दैवताचा दर्जा दिला गेला. आणि मग santosh deshmukh हत्या प्रकरणात संशयित म्हणून त्यांचं हे दैवत जेव्हा पोलिसांच्या मंदिरात गेलं ना, तेव्हा या सर्वांच्या सहनशक्तीचा अंत झाला. आणि मग अत्यंत कारुण्याने अण्णा कसं आपलं दैवत आहेत याचे पुरावे देण्यासाठी मग सर्वांनी आपल्या बाह्या उंचावल्या आणि मग अण्णांच्या नावाचा जयघोष झाला. पण अण्णा गेले ते पुन्हा कधीही न येण्याकरता हे वास्तव अण्णांच्या पिलावळीला माहिती आहे, पण ते मानायला तयार नाहीत. गुन्हे करायचे, अण्णांना फोन करायचा आणि पंधरा मिनिटात जेलच्या बाहेर यायचं, ही बीड आणि परळीतल्या या पोरांची शिकवण. valmik karad ला भलेही अटक झाली, पण त्याला दैवत मानणाऱ्या रील्सला सोशल मीडियावरती उधाण आलंय. गोट्या गित्तेनं त्यावरती कडी केली आहे आणि एकतीस डिसेंबरला सी I D valmik karad ला बीडला घेऊन जात होती आणि त्या ताफ्यात घुसून गोट्यानं पोलिसांच्या ताफ्याला मार्गदर्शन केलं. valmik karad कडून काही माहिती उगाळून काढायला काही दिवस जातील असं पोलिसांच्याच काही सूत्रांची माहिती आहे. मात्र इतके गुन्हे करूनही गोट्या गित्ते मोकाट कसा, हा प्रश्न राज्यातल्या जनतेला पडलाय. गोट्या गित्ते इतके गुन्हे करूनही जेरबंद का होत नाही? गोट्या गित्तेच्या मागे कोणती राजकीय ताकद आहे? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.